भैया देशमुख यांच्या हत्याकांडाबद्दल जो अजय पाटील साळुंके यांनी रस्ता रोको केला त्याबद्दल अ, आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपली जनतेसाठी काय संदेश राहणार आहे, आज तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्याबद्दल?
त्या ठिकाणी संतोष भैया देशमुखची जी निर्घृणपणे हत्या झाली, ही हत्या एका ठिकाणी एका समाजातील व्यक्तीची नसून ही माणुसकी धर्माची हत्या आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराडसह या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आरोपींना फाशी झाली पाहिजे. तसेच या ठिकाणी धनंजय मुंडेला सह आरोपी केला पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जे फेसबुकवर या ठिकाणी जे पिलावळ आहे त्यांचं समर्थन करत आहे त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी याच्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, मंत्री यांनी लक्ष घालून या ठिकाणी तात्काळ न्याय या ठिकाणी दिला पाहिजे. फास्टॅगवरती एक प्रकरण चालून या ठिकाणी यांना न्याय दिला पाहिजे, अन्यथा आज फक्त रस्ता रोको आहे. येणाऱ्या काळामध्ये आमदार, खासदार, मंत्री यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आम्ही आणि त्यानंतर या ठिकाणी यांना गावबंद्या परत करण्यात येतील, यांनी याच्या ठिकाणी दक्षता घ्यावी.
डॉक्टर साहेबाची.
आपल्या सोबत डॉक्टर साहेब आहे साळुंके साहेब, त्यांची काय प्रतिक्रिया ही आपण जाणून घेऊ.
सरपंच संतोषभाई देशमुख ही जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे, त्या हत्येचा पहिला आम्ही सर्व निषेध करतो आणि ही ज्या पद्धतीने हत्या झाली एकदम राक्षसी राक्षसी पद्धतीची हत्या होती आणि अशी याच्यानंतर कुठलीही सरपंच असेल किंवा मानवाची हत्या झाली नाही पाहिजे. याच्यासाठी जे वाल्मिक कराड त्यांचे साथीदार आहे यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांच्यासोबत त्यांना मदत करणारे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. शिवाजी महाराज की.
वाल्मिक कराडसह जेवढे आरोपी असन, धनंजय मुंडे सुद्धा याला अटक करून त्याची आमदारकी रद्द करावी व त्याला सुद्धा फाशीवर लटकवण्याची शासनानं लवकरात लवकर त- तयारी करावी. असं प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये दुसऱ्यांदा घडू नये यासाठी सरकारने ठोस पावले उचलावी.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी लोणी येथे जो रस्ता रोको चालू आहे ते सर्वांनाच माहित आहे. त्याचं महत्वाचं कारण काय आहे? सामान्य जनतेला रस्त्यावर का उतरावं लागतं? ज्यावेळेस या ठिकाणी शासन आणि प्रशासन झोपा घेतं त्यावेळेस सामान्य जनतेला रस्त्यावर उतरून या ठिकाणी त्यांना जागे करण्याचं काम करावं लागतं आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा आज या ठिकाणी रस्ता रोको आहे. आणि संतोष भैया संतोष भैया देशमुखाची या ठिकाणी जी हत्या झाली या हत्याचा या ठिकाणी या महाराष्ट्राच नव्हे तर हा देश या ठिकाणी अखंड या ठिकाणी हेलावून गेला. आणि ज्यांना आपली मराठी भाषा या महाराष्ट्राची कळत नाही, पण राज्यातील लोकांना सुद्धा हे वाटला, त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये त्या घटनेचा निषेध केला, परंतु तो आपल्याला कळाला नाही, कारण ती भाषा आपल्याला या ठिकाणी येत नव्हती. परंतु या ज्या भावना आहे त्या प्रत्येकापर्यंत या ठिकाणी पोहोचल्या आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी आज या रस्ता रोकोमध्ये या ठिकाणी होत आहे. भावांनो, वाल्मीक कराड आणि त्याचे जे साथीदार आहेत अजून या ठिकाणी काही आरोपी देखील सापडले नाही. यांनी या ठिकाणी संतोष भैया देशमुख हे कशासाठी गेले होते हे एकदा समजून घ्या. माणुसकी धर्म काय असतो हा जर शिकायचा असेल तर तो संतोष भैया देशमुख यांच्याकडून शिका. त्या ठिकाणी बौद्ध बौद्ध समाजातील एक तरुण या ठिकाणी त्या कारखान्यावरती ड्युटी करत होता आणि त्या ठिकाणी काही गुंडांच्या टोळ्या या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी आले आणि खंडणी मागत असताना त्या ठिकाणी त्यांना त्याला मारहाण केली आणि संतोष भैया देशमुख त्या गावचे सरपंच असल्यामुळे त्या ठिकाणी ते गेले आणि त्यांना जाब विचारला तर त्या ठिकाणी संतोष भैयाच्या देशमुखाच्या त्या ठिकाणी त्यांनी तोंडामध्ये मारली. त्यानंतर संतोष भैयांनी देखील त्यांच्या तोंडामध्ये मारली आणि त्याचा राग धरून या ठिकाणी संतोष भैया देशमुखची या ठिकाणी निर्घृणपणे हत्या केली. अरे या कराडाने या ठिकाणी अनेकांची हत्या केलेली आहे, त्यांच्या समाजातील देखील हत्या केलेली आहे. ही एका समाजातील हत्या नसून
सर्वांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि निश्चितच आपल्या सर्वांची मागणी, सर्वांना विनंती आहे, पोलिसांना या ठिकाणी पोलीस बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर ही मागणी शासन दरबारी पाठवून या ठिकाणी हा या घटनेला निश्चितच न्याय द्यावा अशी विनंती सर्वांना करतो. थांबतो, पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद. धन्यवाद.
तुम्हाला टाकी टाका लगेच.
यानंतर बाळा पाटील.
हा.
अन्याय अत्याचारी लोक आहे, यांना लवकरात लवकर फाशी द्यावी व फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर यांची शिक्षा सुनावी व व या संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबांना न्याय द्यावा ही शासनाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं कुटुंब त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय, त्यांच्या मुलांचं छत्र डोक्यावरचं छत्र हरवलंय. आज त्या माता माऊलीचा पती गेलाय निघून आणि त्या दुसऱ्या माऊलीचा मुलगा त्यांची कूस उजडले आहेत, तरी सुद्धा न्याय भेटत नाहीये. त्यांना त्यांचं दुःख एका बाजूला ठेवून दुसऱ्या बाजूला न्याय मागण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे, मोर्चामध्ये सहभागी व्हावं लागत लागत आहे. जर या महाराष्ट्रामध्ये न्याय मागण्यासाठी भांडावं लागत असेल, मोर्चा काढून फिरावं लागत असेल तर यासारखं दुर्दैव कुठेच नाही. कारण संतोष भैया देशमुख यांची कुठली चुकी नसताना, कुठलाही दोष नसताना ते फक्त एक एका ठिकाणी वाद चालू असताना वाद सोडवण्यासाठी गेले होते आणि ते वाद सोडवण्यासा सोडवण्यासाठी गेले असताना त्यांना एवढं बेदम क्रूरपणे मारलं गेलं आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांची अशी हत्या झाली. या घटनेचा निषेध करावा तेवढं थोडंच आहे, कारण त्यांना त्यांना एवढ्या बेदमपणे मारहाण केली गेली तरी सुद्धा न्याय भेटत नाहीये. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री झोपलेत का? तुम्ही जर न्याय देत नसाल तर राजीनामे द्या. राजीनामा देऊन सुद्धा तुमच्याकडून काही होणार नाही. तुम्ही तुम्ही जे सरकार चालवताय तुमच्याकडून न्याय भेट न्यायाची अपेक्षा संतोष देशमुख देशमुखांचं कुटुंब आणि संपूर्ण समाज बांधव करत आहेत. म्हणून यांना या रास्ता रोकोच्या माध्यमातून या सरकारला मी एकच सांगू इच्छिते की लवकरात लवकर संतोष भैया व त्यांच्या कुटुंबांना आणि संपूर्ण समाज बांधवांना न्याय. माता महासाहेब जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले अशा महान स्त्रियांनाही वंदन करून आज लोणी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू करण्याचा आंदोलन आंदोलनाचं महत्वाचं कारण म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे केलेली हत्या. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या आहे ती महाराष्ट्राला कायमा भासणारी आहे. त्यांच्या अंगावर अडीचशे ते तीनशे खुणा होत्या. त्यांना इतकं बेदम मारहाण केलेली होती, छळ त्यांचं एकदम छळ करून त्यांना मारलं होतं आणि गेले तीन महिने झाले तरी सुद्धा त्यांना न्याय भेटत नाहीये. या पुढाऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही जर छत्रपती